शिंदेंचा गेम होतोय का? शिंदे आणि फडणवीस कोल्ड वॉर कायम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आणि सर्व राजकीय समीकरणे बदलल्याचे चित्र दिसायला लागले. तसं बघायला गेलं तर महायुती आणि महाविकास आघाडी हे विरोधी पक्ष आहेत. मात्र आता निवडणुकांच्या तोंडावरच महायुतीमधील मित्रपक्षांनी फोडाफोडीचं राजकारण सुरू केलंय. महायुतीमध्ये सर्व सत्ताधारी पक्ष आहेत, मात्र तेच जर एकमेकांचे विरोधक होऊ लागले तर सत्ता बदलायला सुद्धा वेळ लागणार नाही. आता बघूयात नेमकं घडलंय काय. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. गेल्या अनेक दिवसांपासून फडणवीस आणि शिंदे कोल्ड वॉर सुरूच आहे. या दोन्ही नेत्यांचे परस्पर संबंध आपसात जरी व्यवस्थित असले तरी त्यांचे कार्यकर्ते मात्र एकमेकांसोबत जमवून घ्यायला तयार नाहीयेत. जशी निवडणूक तोंडावर आली तसं पक्षांतर सुद्धा मोठ्या प्रमाणात घडू लागलं. आता पक्षांतर नवीन नाहीये, पण या पक्षांतरात शिवसेना शिंदे गटातून भाजपकडे वाटचाल करणारे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. दोन हजार आठ मध्ये भाजपने ऑपरेशन लोटस हातात घेऊन राजकीय रणनीती आखली होती आणि आता भाजपचे अनेक कार्यकर्ते हीच रणनीती वापरून महायुतीमधल्याच इतर पक्षातील कार्यकर्त्यांना भाजपकडे वळवताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुद्धा भाजपकडे पक्षांतर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे भाजप मित्रपक्षांसोबतच फोडाफोडीचं राजकारण करताय का असा प्रश्न तयार होतोय. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीमधील मित्रपक्षांमध्ये अंतर्गत पक्षांतर होणार नाही असे आदेश दिले होते. मात्र तरीही भाजपचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी हे पक्षांतर सुरूच राहील असं विधान केलं. त्यामुळे शिंदे यांनी सुद्धा महायुतीत चव्हाण यांच्यामुळे मिठाचा खडा पडू शकतो अशी चिंता व्यक्त केली आहे. तसंच त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा यांच्याकडे त्यांनी पक्षांतराच्या बाबतीत हस्तक्षेप करावा अशी विनंती केली आहे. शिवसेना शिंदे गट हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाजूला निघालेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा शिंदे यांना डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीत. याच पक्षांतरावरून उद्धव ठाकरे यांनी शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. कुणीतरी बाबा मला मारलं म्हणून रडत दिल्लीला गेलंय अशी टीका त्यांनी केली आहे. त्याचबरोबर शिवसेनेत असताना तुम्हाला दुखावण्याची तरी कुणाची हिंमत होती का? तुम्ही मशालीची ऊब घेतली, आता धग सोसा अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचा समाचार घेतलाय. सोबतच महायुतीवर टीका करताना त्यांनी अजित पवार यांच्यावर सुद्धा निशाणा साधलाय. नुकताच अजित पवार यांच्या मुलाचा घोटाळा बाहेर आला. हा भाजपचाच नवा डाव आहे. आधी घोटाळे बाहेर काढायचे, नंतर क्लीन चिट देण्यासाठी देवेंद्र फडणवीस आहेतच, मग नंतर मापात राहा सांगायचं आणि टांगती तलवार कायम डोक्यावर ठेवायची असा सर्व प्रकार सुरू असल्याचं ठाकरे म्हणालेत. पक्षांतराच्या बाबतीत शिंदे यांना सुद्धा चिंता लागून राहिली आहे.
कारण जर भाजपकडे होणारे पक्षांतर असेच सुरू राहिले तर शिंदेंच्या शिवसेना गटाला गळती लागायला वेळ लागणार नाही. दुसरीकडे शरद पवार सुद्धा अजित पवारांना त्यांच्या गटात सामावून घ्यायला तयार आहेत. याचाच अर्थ महायुतीमध्ये सुद्धा मोठी फूट पडू शकते. महायुतीमध्ये भाजपचा वाढलेला दरारा ही सुद्धा मित्रपक्षांची एक चिंता आहेच. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजप त्यांचं ऑपरेशन लोटस थांबवून शिंदे यांना प्राधान्य देणार? तसंच अजित पवार यांना शरद पवारांची लागलेली ओढ थांबवू शकणार की आता महायुतीमध्ये फूट पडणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत आम्ही तुम्हाला अपडेट्स देतच राहू. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.